नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 4 ऑगस्ट 2024, वार रविवार. तर उद्या आलेले आहे दीप अमावस्या. यासोबतच याच अमावस्याला आषाढी अमवस्या देखील म्हटले जाते. तर संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या नावाने ही अमावस्या साजरी केली जाते आणि ओळखली जाते. तर सर्वात मोठी अमावस्या म्हणून या अमावस्येला मानलं जातं. तर या अमावस्येच्या दिवशी आपण अनेक प्रकारचे उपाय, तोडगे आणि सेवा या करत असतो. तर या दिवशी आपण जे काही उपाय आणि सेवा करत असतो, जे काही तोडगे करत असतो, तर त्याचे फळही आपल्याला हे नक्कीच मिळत असते. त्यासाठीच आपल्याला या दिवशी असाच एक उपाय करायचा आहे आपल्या मुलांसाठी. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करा. तर कोणता उपाय करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या दुपारी 12च्या आतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर ज्यांना मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू नका, तर घरातील इतर कोणालाही तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे भात. तर आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ न टाकता अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. तर एक वाटी आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे. तुमच्याकडे जर 2 मुलं असतील तर 2 वाटी भात शिजवा. तर प्रत्येकासाठी आपल्याला वेगवेगळा भात घ्यायचा आहे. त्यासोबतच आपल्याला तुमच्या गावातील जी ग्रामदैवत असेल तर त्यांचा मान सन्मान देखील करायचा आहे. तर त्यांना एक नारळ, फोटो, धूप, दीप, अगरबत्ती लावा, प्रार्थना करायची आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी म्हसोबांची देखील पूजा केली जाते. तर तुमच्या जवळपास जर म्हसोबांचं स्थान असेल तर त्या ठिकाणी जाऊन त्यांची पूजा करा, एक नारळ अर्पण करा आणि त्यांना प्रार्थना देखील करा की तुमच्यावर कोणत्याही प्रकारचे विघ्न संकट येऊ नये अशी प्रार्थना करा. तर उतारा हा आपल्याला 3 वर्षाच्या पुढील मुलं ते कॉलेजला जाणाऱ्या मुलांपर्यंत आपल्याला हा उतारा करायचा आहे. तर हा भात शिजवल्यानंतर एका प्लेटमध्ये काढायचा आहे. तो थंड झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला तुमच्याकडे असेल तर 1 चमच तूप टाका आणि त्यानंतर तुम्ही उतारा करत असताना तुमचे तोंड हे दक्षिण दिशेला येईल आणि मुलांचे तोंड हे उत्तर दिशेला येईल या पद्धतीने आपल्याला त्यांना बसवायचं आहे. आणि त्यानंतर बसवल्यानंतर हा भात आपल्याला ही प्लेट भाताची आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या मुलांवरनं हा भात आपल्याला 7 वेळा उतरवायचा आहे आणि मनातल्या मनात म्हणायचं आहे की माझ्या मुलांचा हट्टीपणा, तापटपणा कमी होऊ दे आणि चिडचिड कमी होऊ दे, तो शांत होईल, त्याची अभ्यासामध्ये प्रगती होईल, कोणाची दृष्ट लागणार नाही असं मनामध्ये म्हणायचं आहे. आणि हा उतारा झाल्यानंतर तो भात ज्या ठिकाणी पक्षी येऊन खाऊ शकतील किंवा एखादा प्राणी येऊन खाऊ शकेल अशा ठिकाणी आपल्याला तो भात नेऊन ठेवायचा आहे. तर प्रत्येक मुलांसाठी आपल्याला वेगवेगळी वाटी घ्यायची, वेगवेगळ्या भाताची वाटी घ्यायची आहे.
प्रत्येकांसाठी एकच वापरू नये. तर हे भात पक्षी प्राणी खातील अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यासोबतच संध्याकाळी एखादं काळं कुत्रं दिसलं तर त्यालाही तुम्ही हा भात खाऊ घालू शकता. तर हा उपाय 12च्या आतच आपल्याला करायचा आहे. तर याने काय होईल तर बघा, जर तुम्ही हा उपाय केला, 5 अमावस्या केला तर मुलांचा चिडचिडपणा, हट्टीपणा आणि तापटपणा हे सर्व कमी होईल आणि खूप छोटा उपाय आहे. तसेच ज्यावेळी उपाय करून तो भात ठेवायला तुम्ही जाल तर तेव्हा कोणाही सोबत आपल्याला बोलायचं नाही. तर तो भात ठेवून येईपर्यंत आल्यानंतर आपल्याला हातपाय धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण इतरांशी बोलायचं आहे. तर तोपर्यंत आपल्याला कोणासोबतही बोलायचं नाही. तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा सुतक विटाळ असेल तर तुम्ही हे उपाय करू नका. तर अत्यंत प्रभावी आणि हा उपाय आहे. तर तुम्ही अवश्य उद्या अमावस्येच्या दिवशी हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तुमच्या मुलांचा जो काही हट्टीपणा, तापटपणा, जो काही चिडचिडपणा असेल तर तो नक्की जाण्यास मदत होईल. तर हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येलाही करू शकता किंवा तुम्ही 5 अमावस्या तरी हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.